गंगापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून संबंधित शेतकऱ्यांना प्रति एकरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करावे यासह विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गंगापूर तालुक्यात सतत आणि अतिवृष्टी सदृश पाऊस झाला. यामध्ये शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, कपाशी, तूर, मका, भुईमुग, सोयाबीन, ऊस आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन पूर्णपणे नष्ट झाले आहे. काही ठिकाणी शेतजमीन सुद्धा पाण्याखाली गेली असून पुन्हा शेती करणे अशक्य आहे. त्यामुळे गंगापूर तालुक्यातील सर्व गावांमध्ये तात्काळ नुकसानग्रस्त शेती पिकांचे पंचनामे करून एकरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करून ओला दुष्काळ जाहीर करावा यासह विविध मागण्यांचे निवेदन रिपब्लिकन सेनेचे जिल्हा महासचिव बाबा भिवसने, आनंद भिवसने, अब्बू चाऊस, ज्योती नवले, नवनाथ सुरसे, सुनील खाजेकर, बाबासाहेब मिसाळ, नारायण फुलारे यांनी तहसीलदार यांच्याकडे सादर केले आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.